नमस्कार, आम्ही आदर्श गाव पाटोड्यामध्ये आहे. संभाजीनगरपासून अवघ्या दहा किलोमीटरवर हे गाव आहे आणि या गावात पुन्हा एक खासियत आहे, जे लोक रेग्युलर टॅक्स पेयर आहे, जे लोक एक एप्रिलच्या आत पुढल्या वर्षाचा टॅक्स भरतात, त्यांच्या अशा लोकांचे चिठ्ठ्या टाकतात. त्या चिठ्ठ्यामधून एक चिठ्ठी काढली जाते पंधरा ऑगस्टसाठी. कारण इथं सरपंच झेंडावंदन करत नाही, तर ते झेंडावंदन ज्या लोकांनी टॅक्स भरला त्याच्या ज्याच्या नावाची चिठ्ठी निघन त्याच्या घरची पत्नी, त्याची पत्नी, ज्या माणसाची निघन त्याची पत्नी, पंधरा ऑगस्टच्या झेंडावंदनाचा गावातल्या ग्रामपंचायतीचा मान सन्मान हा तिला दिला जातो. म्हणजे हे सरपंचाचं मोठंपण आहे की तो आपलं झेंडावंदन तो गावातल्या एका महिले अंतर्गत करून घेते आणि ही एक खरंच समाजासाठी चांगला मेसेज आहे. म्हणजे असे अभिनव उपक्रम याच गावात राबवण्यात येते. असे उपक्रम संपूर्ण महाराष्ट्रात राबवण्यात यावे अशी मी विनंती करतो. म्हणजे या गावात आल्यानंतर मला ते कळलं. पुन्हा एक गोष्ट कळली, त्या गावात शेती वाहण्यासाठी काही लोकांचे ट्रॅक्टर आहेत, पण ग्रामपंचायतीचा सुद्धा एक प- पंचावन्न हॉर्सपॉवरचा महिंद्राचा ट्रॅक्टर आहे. तो पाहून आलो आम्ही खालून. तर तो ट्रॅक्टर जो आहे तो ट्रॅक्टर शेतकऱ्यांसाठी तीस पर्सेंट उपलब्ध आहे. मग मी यांना क्रॉस क्वेश्चनिंग केली, का म्हटलं हा ट्रॅक्टर म्हणजे काही लोक ज्यांच्याकडे ट्रॅक्टर आहे, ज्यांचा धंदा ट्रॅक्टरवर आहे, ते नाराज नाही होत का? तर ते उधारीवर चालतात म्हणते, आमचं नगदी काम आहे, इकडं नगदी पैसे भर, चिठ्ठी फाडून ये आणि उद्या मग तो ट्रॅक्टर तुझ्या वावरात येईन. तर ज्याला ट्रॅक्टर पाहिजे, तीस टक्के सूट पाहिजे, तो इथं ग्रामपंचायतला येतो, त्याची बाकायदा रिसिप्ट फाडतो ग्रामपंचायतीची, त्याचे म्हणजे हजार रुपये कल्टिवेटरचे रेट आहे, तर तो हजार रुपये एक एकर कल्टिवेटर करायचा आहे, तो पावती फाडेल, पण त्याला सातशेच रुपये पडेल. ठीक आहे. तर हे जे आहे तर मग तो नाराज काऊन नाही होत? त्याला नगदी पैशात, ठीक आहे, नगदी पैसे दिले त्याचे तीनशे वाचून राहिले. बाकीच्या लोकांकडे उधारीवर चालतात. आता ठीक आहे, कापू कापूस लागवड करायची आहे, पराठी लागवड करायची आहे, तो उधारीत नांगरून घेते आणि पैसे कापूस निघाल्यावर देते. तर अं, हे आणि त्याच्यामुळे ते लोक जास्त पैसे घेतात ट्रॅक्टरवाले. तर ग्रामपंचायतचा ट्रॅक्टर तीस टक्के सूटवर किंवा सबसिडीवर म्हणता येईल तो, ठीक आहे, तो आपली शेती कसून देते. हा एक सुद्धा एक अभिनव उपक्रम या ग्रामपंचायतनं राबवला आहे. अशा अनेक गोष्टी आहे. ठीक आहे, तुम्हाला कसं वाटलं आदर्श गाव नक्की सांगा खालतं कमेंट्समध्ये. ठीक आहे, अजून काही नवीन आहे या गावात ते पाहतो आणि व्हिडिओ टाकतो. ठीक आहे, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे बसवलेलं सोलर आणि मग ते ज्याच्याकडं तिथून घेऊन जायचं आणि आंघोळ करायची.
सोलर आहे हा. ते सोलर पाशी घेऊ तो व्हिडिओ आपण. सोलर आहे ना समोर? चलो.